येणाऱ्या नवीन वर्षापासून भारतात होणार खूप मोठे बदल. 31 डिसेंबरनंतर काही योजना आपल्या देशात सुरू होणार आहेत. सरकारने 1 जानेवारीपासून 81 कोटी जनतेला लाभ होईल असे काही निर्णय घेतले आहेत. ज्यांना नवीन घर बांधायचे आहे त्यांच्यासाठी सरकारने खुशखबर आणली आहे. तसेच लघु व्यावसायिकांनाही खुशखबर सरकारने दिली आहे आणि ग्रामीण भागातील ज्या महिला आहेत त्यांना 1 जानेवारीनंतर 15,000 महिन्याला कमविण्याची संधी मिळणार आहे. चला तर कोणकोणते मोठे बदल 1 जानेवारीनंतर होणार आहेत ते पाहूया. भारतातील सर्व रॅशन कार्ड धारकांना खुशखबर सरकारने दिलेली आहे. पंतप्रधान गरीब कल्याण योजनेअंतर्गत कोरोनामध्ये ही योजना सुरू झाली होती आणि या योजनेमध्ये मोफत रॅशन दिलं जायचं. तर ही योजना 5 वर्षांसाठी अशीच चालू राहणार आहे. म्हणजेच या योजनेला 5 वर्षांची मुदतवाढ सरकारने दिलेली आहे आणि या योजनेमुळे 81 कोटी लोकांना 5 किलो रॅशन मोफत मिळणार आहे. दुसरी जी योजना आहे ती आहे महिलांसाठी. या योजनेचं नाव आहे ड्रोन सखी योजना आणि या योजनेमध्ये महिलांना ड्रोन उडविण्याचे ट्रेनिंग दिले जाणार आहे व महिलांना 15,000 कमविण्याची संधी सरकारने दिली आहे. ही योजना फक्त ग्रामीण भागातील महिलांसाठी आहे व ज्या गरीब आहेत त्यांच्यासाठी आहे. तिसरी जी योजना आहे ती आहे पंतप्रधान आवास योजना. 1 जानेवारीपासून पंतप्रधान आवास योजनेमध्ये मोठे बदल होणार आहेत आणि याचा फायदा लघु व्यावसायिकांना होणार आहे. लघु व्यावसायिक ज्यांना बँकांकडून कर्ज मिळत नव्हतं आणि दिलं गेलं तरी त्यावर व्याज जास्त म्हणजे घेतलं जायचं, तर आता सरकारकडून असे प्रयत्न केले जाणार आहेत की कमी व्याजदरात हे लोन उपलब्ध करून दिलं जाणार आहे. तर हे 3 मोठे बदल आपल्या देशामध्ये होणार आहेत 1 जानेवारीपासून. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.